रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्याखाली डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या कित्येक वर्षांपासून प्रत्येक समाजातील रुग्णांच्या सेवेला धावून येण्याचं काम फक्त डॉक्टर विखे पाटील फाउंडेशन करू शकते. हे विखे परिवाराने त्यांच्या कृतीतून करून दाखवलंय. कित्येक रुग्णांना इथे जीवनदान मिळालंय. असाच एक अतिशय मन हेलावून टाकणारा प्रसंग अहिल्यानगरचे सचिन रे गुंठा आणि राजेश्वरी गुंठा यांच्या बाबतीत पाहायला आणि प्रत्यक्ष अनुभवायला मिळालाय. या घटनेचा आढावा डिजिटल अहिल्यानगरने घेतलाय. नमस्कार, मी Rani kasliwal. आपण पाहतायत digital Ahilyanagar. आता आपण आहोत विखे फाउंडेशन या हॉस्पिटलमध्ये. गेली चौदा वर्षांपासून अर्धांगवायूने ग्रासलेला व्यक्ती गेली चार महिने विखे फाउंडेशनमध्ये उपचार घेत आहेत आणि या हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन ही व्यक्ती अक्षरशः बरी झालेली आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे. हे फार आश्चर्य आहे. आत्ता अर्धांगवायू झालेली व्यक्ती आत्ता आपल्याबरोबर आहे. दादा, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. गेली चौदा वर्ष आपल्याला अर्धांगवायू झाला होता.
हो.
आपण काहीही काम करता येत नव्हतं, हालचाल करता येत नव्हती.
हो का? हां.
साहजिकच अर्धांगवायू झाल्यावर काहीच करू शकत नाही.
नाही.
मात्र चार महिन्यापूर्वी तुम्हाला इथे भाजपाच्या उपाध्यक्षा राखी आहेर यांच्या मदतीने तुम्हाला इथे ऍडमिट केलं गेलं.
ॲडमिट केलं.
हा, आणि आता आम्ही पाहतोय की तुम्ही पूर्णपणे बरे झालेला आहात. हा करिश्मा कसा, काय सांगाल?
मला रा राखीआहेर मॅडमनी आणि मोहन बिज्जा दादांनी इथे ॲडमिट केलं.
हा
जेव्हा ॲडमिट केलं तेव्हा मला हात वगैरे काही उचलता येत नव्हतं, असं एकदम होतं.
हा हा
आता हात पण पूर्ण बरं झालं आहे, सगळं चालता पण येतं, स्वतःहून मी स्वतःचे कामं पण करू शकतो, पाणी आणू शकतो वगैरे.
हम्म हम्म हा
पूर्ण असं असा हात होता, आता पूर्ण हात असा झाला आहे, पूर्ण चालू पण शकतो मी सरळ.
बरं, आपण आता थोडं चालून बघूया.
हो.
चला, आपण पाहिलं चौदा वर्ष ज्या व्यक्तीला अर्धांगवायू झाला होता, जी व्यक्ती जागची हलत नव्हती, ती चार महिन्यानंतर स्वतःच्या पायावर चालायला लागली. यापेक्षा दुसरा आनंद कोणता? आणि ही किमया केली ती माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी. दादा, सुजय विखे, डॉक्टर सुजय विखेंनी तुम्हाला ह्यासाठी मदत केली, काय सांगाल?
हम्म. हां. आनंद वाटतो त्यांच्या मदतीमुळे की इथं यायला एक मार्ग भेटला मला आणि मी बरं झालो, त्यांचा आभार मानतो मी.
हा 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 हम्म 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 सुजय विखेंमुळे तुम्हाला पुन्हा जीव जीवनदान मिळाले.
हो, आणि चांगला मार्ग भेटला एक.
हा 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 बरं, तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये असताना तुम्हाला इथची सेवा कशी मिळाली आणि सुजय दादा विखेंनी कधी तुमची भेट घेतली का?
मा नाही, दादांना अजून तर भेटलो नाही मी.
हा,
दादांना भेटायची अपेक्षा आहे मला.
बर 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 ती अपेक्षा तुमची लवकरच पूर्ण होईल, कारण तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिलेलं पाहून दादांना देखील तितकाच आनंद होईल आणि ते स्वतः धावत पळत तुमच्यापर्यंत येतील याचा आम्हालाही विश्वास आहे.
हो. हो.
इथं हॉस्पिटलमध्ये जेवणाची चांगली व्यवस्था आहे.
हां
चांगले hospital staff, nurse, sister, doctors, ward boy, brothers वगैरे सगळे मदत पण करतात.
हां हां हम्म.
काही आधी अडचण पडली, काही मदत हवी तर लगेच धावून पण येतात.
बरं, चार महिने हॉस्पिटलमध्ये राहणं सोपं नाही.
हां,
आपण जर दोन दिवस कुठे ऍडमिट झालो तर आपल्याला असं वाटतं की मी घरी कधी जाईल, पण तुम्ही चार महिने इथं काढले, काय सांगाल?
घरी कधी जावं. हां, त्यांचं की इथं एक आशेची किरण भेटली होती की इथं मी पूर्ण बरं होऊ शकतो.
हा
दादांच्या हॉस्पिटलमध्ये, विखे पाटील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो.
हम्म घराची आठवण कधी आली नाही का?
दररोज यायची, कधी घरी जाणार मी, कधी घरी जाणार.
हा हा हा
पण आता बरं होण्याचं ते किरण भेटलं म्हणून मी घरी जायची अपेक्षा नाही, आता पूर्ण बरं होऊनच जायचं.
नक्कीच नक्कीच.
हो.
हम्म. आता आपल्या बरोबर त्यांच्या अर्धांगिनी आहे ज्यांनी चौदा वर्षांचा वनवास भोगला आहे. गेली चार महिने ते आपली पतीची दिवस रात्र सेवा करतायत आणि त्यांचं देखील तितकंच सहकार्य आहे त्यांना उभं करण्यामागे. जाणून घेऊ त्यांच्याही प्रतिक्रिया. ताई, काय सांगाल, गेली चौदा वर्ष तुम्ही सगळं तुमच्या डोळ्यांनी हे पाहिलंय, भोगलंय, चार महिने झाले तुम्ही दिवस रात्र इथे त्यांची सेवा करतायत आणि आज त्यांना इथं उभं पाहताय, तर किती आनंद होतोय?
मला खूप आनंद होतोय, कारण की राखीआहेर मॅडमनी आणि मोहन बिजा सरांनी आम्हाला इथं म्हणजे ॲडमिट करायला आम्हाला इथं पाठवलं, ते उभं राहिले स्वतःच्या पायावर, हेच खूप आनंद वाटते मला.
हा, नक्कीच. एका पत्नीला याशिवाय यापेक्षा दुसरा आनंद कोणता? बरं, आता तुम्हाला छोटी छोटी लेकरं पण आहेत. अं, हे दादा जेव्हा असे आजारी झाले तर ते काही करू शकत नव्हते, सगळी जबाबदारी तुमच्यावरच आली. मग आता तुम्ही हे सगळं कसं केलं?
असंच आपल्या लहान मोठे आशीर्वादाने छोटे मोठे कामं करून करून त्यांना थोडंसं सपोर्ट घेऊन केले, पुढे जा गेले.
हा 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 हा
बाकी काय आता एवढं आता ते त्यांच्या ते उभं राहिले त्याच्यात लय आनंद झाला मला.
बरं ताई, चार महिन्यापूर्वी तुम्हाला भाजपाच्या उपाध्यक्षा राखीआहेर ताई भेटल्या, तुमची समस्या तुम्ही त्यांच्या पुढे मांडली आणि मग हा सगळा काही प्रवास सुरू झाला.
हा ताई हो.
काय सांगाल त्या प्रवासाबाबत?
ते राखीआहेर ताई भेटले नसते तर माझं असं हेच नव्हतं झालं असता.
हम्म
मग ते भेटले देवासारखे म्हणून माझं तर चालू झालं.
हा
त्यांच्यामुळं तर असं एवढं म्हणजे मी उभी राहिले, अजून थोडं ताकद वाढली मला. आणि ते दादांचं तर आता भेटत नाही अजून, पण त्यांच्या हॉस्पिटलमुळे मला काहीच एक रुपया पण लागलेला नाही आहे आणि सगळं व्यवस्थित फ्रीमध्ये झाले.
हम्म
आता तर त्यांना बेल्ट वगैरे मिळाला, त्यांचं पूर्ण म्हणजे एवढं त्यांचं मी कधीच विसरणार नाही ताईंना आणि दादांना.
हा बरं, आता तुम्हाला सुजय दादा विखेंना भेटण्याची इच्छा आहे का?
हो जरूर भेटण्याची इच्छा आहे ना.
हा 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 नक्कीच. आम्ही पण आमच्या डिजिटल अहिल्यानगरच्या माध्यमातून आम्ही सुजयदादा विखेंना असं विनंती करतो की तुमच्यामुळे ह्या व्यक्तीचे प्राण वाचलेले आहेत आणि तुमच्यामुळे ही व्यक्ती आज स्वतःच्या पायावर उभी आहे. या दोघांची तुम्हाला भेटण्याची खरंच खूप इच्छा आहे, तेव्हा तुम्ही यांना भेटावं आणि इच्छा त्यांची पूर्ण करावी. ताई, मला सांगा, दादांची अशी परिस्थिती असताना मग तुम्ही कसा काम धंदा करून घर चालवलं?
आमचं म्हणजे असं म्हणजे घर आणि लहान लहान मुलं आहेत मला दोन, आणि त्याचे शिक्षण वगैरे मी आ- घरचे चार घरचे दोन भांडे करून घ- घरचे बड्या काम करून त्यांचं ते चालवले. आता घरचं कसं मा घरचे गडी माणूस तर व्यवस्थित असलं तर आपण पुढे जाऊ शकतो, तर त्यांचाच आधार नाही आपल्याला थोडंसं. आता ते बऱ्यापैकी उठले म्हणून थोडासा आधार लागलाय मला. असं थोडंसं अजून काहीतरी त्यांच्या उभे राहिल्यामुळे मला व्यवसाय असं काहीतरी भेटावं म्हणून थोडीशी न- हो, हातभार लागेल थोडंसं.
हम्म. नक्कीच तुम्हाला हातभार लागेल, हातभार लागेल. नक्कीच स्त्रीने कितीही कमवलं तरी पतीच्या कमाईपुढे तिची कमाई कमी असते. शेवटी पतीच्या कमाईला म्हणतात ना आपण बरकत असते, तसं काहीसं या ताई आणि दादांबरोबर झालेलं आहे. मात्र आता हे दादा बरे झाले आहे म्हणून त्या माता माऊलीला देखील मोठ्या प्रमाणात आनंद झालेला आहे आणि त्यांचा कंठ फुटून येतोय, त्यामुळे त्यांना बोलणं देखील अवघड होताना पाहायला मिळतंय. चौदा वर्षांपासून जी व्यक्ती अंथरुणावर पडून होती त्या व्यक्तीला चार महिन्यापूर्वी विखे फाउंडेशनमध्ये ऍडमिट करण्यात आलं आणि आज ती व्यक्ती स्वतःच्या पायावर उभी आहे. हा सगळा करिश्मा केला तो भाजपाच्या उपाध्यक्षा राखीआहेर यांनी. आता ते आपल्या बरोबर आहे. राखीताई, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. हो.
आपण खरंच एक खूप चांगलं असं कार्य केलंय. एका व्यक्तीला स्वतःच्या पायावर चालण्यालायक आपण केले. गेली चौदा वर्षापासून जी व्यक्ती अर्धांग वायूने ग्रासलेली होती, काय सांगाल हा सगळा प्रवास आणि हे कसं आपण सगळं काही साध्य केलं?
मी एका महिलाची वेदना जाणून घेतली.
हम्म.
मग मी विचार केला की अं, एका मीटिंगमध्ये ना ताई आल्या होत्या.
हम्म.
ताईंनी मीटिंग घेतली आणि नंतर म्हणे की आपल्या विखे फाउंडेशनला न्या ह्यांना, काही ना काही उपचार सुरू होईल.
हम्म.
मग आम्ही त्या उद्देशाने आलो होतो की आम्हाला अपंगाची खुर्ची भेटावं. मग इथले जे लोकांनी सांगितलं की तुम्हाला अपंगाची खुर्ची घेण्यापेक्षा ह्यांना इथेच ठेवा पंधरा दिवस, आपल्या ट्रीटमेंटनी काय फरक पडतो आपण पाहू म्हणे. मग नंतर आम्ही पंधरा दिवस इथे ठेवल्यानंतर यांच्या हाताचे पायाचे मुवमेंट वगैरे चालू झाले आणि नंतर परत विचार केला की अजून त्यांना पंधरा दिवस ठेवू आपण. उठायला लागले, बसायला लागले. मग डॉक्टर लोक म्हणे की आपण त्यांना अजून राहू. असं करता करता आम्ही चार महिने काढले त्यांचे. आणि चार महिन्यानंतर त्यांची इतकी प्रगती चांगली झाली की आज स्वतः ते आपले चालतात फिरतात, स्वतः जेवण वगैरे करतात. आणि आज त्यांच्या बायकोला सुद्धा इतका आनंद आहे त्या गोष्टीचं की त्याचं अर्ध जीवन इथेच संपलं. आणि माझी हीच म्हणजे नम्र विनंती आहे की जे मी केलं त्याचं फळ त्यांना नवरा बायकोला भेटावं आणि ह्याचा जास्त जास्त सुजयदादांना भेटावं.
हम्म. नाही नाही आणि बरोबर आहे. आणि तुम्ही जे कार्य केलं ते इतरांनीही करावं, कारण एका स्त्रीची वेदना जर एका स्त्रीने नाही समजली तर मग काय फायदा.
बराबर आहे, आपल्याला साथ देणारे आहे ना सुजय दादा, मग कशाला एवढी काळजी करायची.
बरं, मग आता जेव्हा तुम्हाला ह्या ताई भेटल्या, मग तुम्ही नंतर हे सगळं घटना सुजय विखे यांच्या कानावर टाकली.
हा हा हो, दादांना मी एकदा आहे ना हजारे सरांना फोन केला होता. हजारे सर म्हणे तुम्ही न्या. आणि इथे आहे ना मोहन बुज्जा सर होते, मोहन बुज्जानी पण भरपूर काळजी घेतली आणि ट्रीटमेंटला औषध पाणी वगैरे जेवणाची दोन दिवसाआड एक दिवसाआड ते यायचे, पाहून जायचे, मला निरोप द्यायचे. मला पण खूप आनंद वाटायचं, चला आपण जे केलं त्याचं आपल्याला फळ भेटलं.
ते म्हणतात ना की तुम्ही रोज देवाच्या देवळात जाऊ नका, पण असे जे का रंजले गांजले त्यांची सेवा करा, त्यातच खरं पुण्य आहे.
हा,
हे तुमच्या माध्यमातून खरंच एक जिवंत उदाहरण पाहायला मिळतंय. आज जेव्हा तुम्ही हॉस्पिटलमध्ये यांना भेटायला आलात तर काय सांगाल, हा आनंद किती मोठा आहे?
हा आनंद खूप मोठा आहे. माझ्यापेक्षा जास्त आनंद सुजय दादा होणार होईल, मग थोडीच माझी नम्र विनंती आहे.
नक्कीच अश्रू अनावर होणं साहजिकच आहे. आमच्या सुद्धा अंगावर शहारा येतोय. जी व्यक्ती चौदा वर्षे अंथरुणाला खिळून असते ती चार महिन्याच्या उपचारानंतर बरी होती आणि त्याचे श्रेय कुणीतरी घेते, ते श्रेय राखीताईंनी घेतलं. राखीताईंना खरंच अश्रू अनावर होत आहेत. पण राखीताई, तुम्ही असंच कार्य तुमचं चालू ठेवा.
हो
आणि आता या दादांसाठी तर त्या ताईंनी सांगितलं त्या धुणं भांडे वगैरे करतात, त्यांना लहान लेकरं आहे.
हो हो
आजकाल आपण पाहतो महागाई खूप झाली आहे, शिक्षण तितकंच महाग झालं आहे. आता त्यांच्या पोटापाण्याचा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे, यासाठी पण आपण काही हालचाल करणार आहात का?
हो हो करणार आहे ना. त्यांच्यासाठी मी दादांशी स्वतः बोलणार आहे आणि त्यांना काही ना काही उद्योग करून देणार आहे.
हा
दादांना तेच एक सांगायचं आहे मला की त्यांना काही ना काही उद्योग करून द्या तुम्ही, देतील दादा. मला थोडी अपेक्षा आहे दादांकडनं, ते सगळ्यांसाठी करतात तर त्यांच्यासाठी का नाही करणार.
नक्कीच नक्कीच. अशा रुग्णांसाठी माजी खासदार सुजय विखे खरंच देवदूत असल्याचं पाहायला मिळतंय. राखीआहेर यांनी इतकं मोठं काम केलंय आणि या कामात त्यांना त्यांच्या दोन सहकारी आहेत, ज्या भाजपाच्या एक जिल्हाध्यक्ष आहेत आणि एक भाजपाच्या कार्यकर्त्या आहेत, यांनी देखील मोठ्या प्रमाणात मदत केली, त्या देखील आता आपल्या बरोबर आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही देखील कशा पद्धतीने राखीताईंना आणि त्या दादांना ताईंना मदत केली?
आम्ही राखी त्यांच्या संदर्भातून त्यांना जे पाहिजे आम्ही ती मदत केली आणि आम्हाला खरंच त्या दादांना बघून खूप आनंद झाला की चौदा वर्ष त्यांनी त्यांना काही करता येत नव्हतं. आज त्यांना प्रत्यक्ष चालताना बघून आम्हाला खरंच इतका आनंद झाला की आम्हाला रडायला येतं, इतका आनंद झाला. खरंच सुजय दादा आणि राखीताई खरंच त्यांचे खूप खूप आभार. आम्हाला दादांना एवढी मोठी मदत केली.
नक्कीच नक्कीच. ताई, तुम्ही काय सांगा?
मी तर असं म्हणेन की एखाद्या न व्यक्तीला जीवनदान देणारं कोणीतरी असावं आणि त्यात राखी आहेरने खरोखर मनापासून खूप मेहनत घेतली. आणि आमच्या भारतीय जनता पार्टी, मी महिला मोर्चा अध्यक्ष जरी असेल तरी माझे प्रत्येक एक एक हिरे आहेत की जे प्रत्येकांच्या उपयोगाला पडतात आणि वेगवेगळ्या कर्तृत्वातून ते मोठे होतात. उगाच कोणी त्यांना पद दिले असं होत नाही, तर ते कामातून ते सिद्ध करतात. खरोखर
आणि आपण म्हणतो ना की कुणाच्या तरी रूपात परमेश्वर येत असतो आणि तो मदत करत असतो, तसं या दादांना आणि ताईंना मला तरी वाटतं की सुजय विखे आणि राखी ताईंच्या रूपात परमेश्वराचा आला.
परमेश्वरच आला. मुळात सुजय दादांचं कर्तृत्व खूप मोठं आहे, पण ते प्रत्येकांपर्यंत पोहोचायला सुद्धा काही कारणं लागतात आणि या कारणाच्या निमित्ताने आम्हाला जे हे दाम्पत्य दोन्ही आज खुश दिसतंय तर ते खरोखरच सुजय दादांचेच खरे तर उपकार आहे असं म्हणायला हरकत नाही. उपकार म्हणू नये, कारण ते सगळ्यांनाच मदत करतात आणि त्यांचा जो प्रत्येक महिलेला कुठल्या ना कुठल्या रूपात ते मदत करतात हे आम्ही बचत गटाच्या माध्यमातून वेळोवेळी पाहत आलो. त्यांचा जो पंचवार्षिक खासदारकीचा काळ होता, प्रत्येक बचत गटातून त्यांनी महिलांना सक्षमपणे उभं केलं. तर मग आम्ही ज्यावेळेस त्यांच्यापर्यंत शब्द टाकू तर मला शंभर टक्के विश्वास आहे की या दाम्पत्याला सुद्धा ते अशीच मदत करतील आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणारच आहोत.
नक्कीच ते सुजय दादांचा स्वभावच असा आहे की ते कृतीतून त्यांचं काम करून दाखवतात.
कृतीतून करतात आणि त्यांची कृतीच ही बळ देते आणि प्रत्येक महिला देखील जी सक्षमपणे उभी राहतीये तर त्याच्या मागे सुजयदादांचा हात आहे. आणि सुजयदादाच फक्त नाही तर नामदारांचं देखील त्याच्यात मोठं कर्तृत्व आहे. नामदार आम्हाला विखे पाटील लाभलेत हेच आमचं अहिल्यानगरचं भाग्य आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ते प्रत्येकांच्या सुख दुःखात इतके सहभागी होतात आणि सढळ हाताने मदत करतात आणि तेच परमेश्वर त्यांना नक्कीच पुढच्या काळात यश देईल असं म्हणायला काहीच हरकत नाही. सुजयदादांच्या आम्हीही पाठीशी शंभर टक्के राहणार आहोत आणि पुढच्या काळात अशीच संधी त्यांना मिळो आणि वेगवेगळ्या रूपात त्यांनी या ठिकाणी जी मदत करतायत तशीच सगळ्यांच्या पाठीशी त्यांनी राहो हीच परमेश्वरचरणी एक प्रार्थना करूयात.
खरंच विखे फाउंडेशनच्या माध्यमातून खासदार सुजय विखे यांनी दाखवून दिलंय की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. गेली चौदा वर्षांपासून अर्धांग वायूशी झुंज देणं सोपं नाही, तरी देखील या दादांनी आणि त्या ताईंनी हिंमत हारली नाही. राखीआहेर यांच्या माध्यमातून त्यांना नक्कीच एक देवदूत मिळाल्या. त्यांनी त्यांना इथे ऍडमिट केलं. गेली चार महिने ते या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि खासदार सुजय विखे यांच्या माध्यमातून देखील त्यांना खूप चांगलं असं इथे सुविधा उपलब्ध करून देण्यात आले आणि ते बरे झालेले आहेत, आपल्या स्वतःच्या पायावर उभे झालेले उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आज त्यांना डिस्चार्ज दिला जातोय.
त्यामुळे या दोघांनाही खूप आनंद आहे आणि आता डिस्चार्ज दिल्या जाण्यानंतर ते आपल्या घरी जाणार आहे, आपल्या मुलाबाळांना भेटणार आहे. आता चार दिवसावर दिवाळी येऊन ठेपली आहे. ही दिवाळी ते अतिशय आनंदात साजरी करणार हे मात्र नक्की.